नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happinessमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत चटपटीत चवीचा Methamba कसा करायचा ते. कुणी कुणी याला मेथी आंबा असंही म्हणतं. आजची जी रेसिपी आहे ती मी माझ्या आईच्या पद्धतीने करणार आहे. त्यासाठी मी इथे एक तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे. छान फ्रेश कैऱ्या मला आज मिळाल्या मार्केटमध्ये. हिंग, हळद, दोन्ही प्रकारची तिखटं, साधं लाल आपलं रोजचं आणि काश्मीरी, गूळ, मोहरी, जिरे, मोहरीची डाळ जी की माझी आई आवर्जून मेथंब्यात घालायची, त्याने चव खूप छान येते. मेथीदाणे, मीठ चवीप्रमाणे. आता सगळ्यात पहिले आपण कैरीची सालं काढून घ्यायची आहे. त्याआधी मी कैऱ्या स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेल्या आहेत. देठाच्या बाजूने अजिबात चीक राहिलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता याची सालं मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर मेथी आंबा करण्यासाठी किंवा Methamba करण्यासाठी लोणच्याची कैरी वापरायची असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण त्यासाठी तुम्हाला गुळाचं प्रमाण वाढवावं लागेल. एक वाटी जर तुमच्या कैरीच्या फोडी असतील तर एक वाटीच तुम्ही गूळ घ्या, तरच हवी ती टेस्ट त्या मेथंब्याला येईल. कारण लोणच्याच्या कैरीचा आंबटपणा खूप जास्ती असतो, म्हणून गुळंबा, साखर आंबा असं काही करायचं असेल तर मी तोतापुरी किंवा राजापुरी कैरी घेते. त्यामुळे गुळाचं आणि साखरेचं प्रमाण आपल्याला बेताचंच घ्यावं लागतं. सगळी सालं मी काढून घेतली आहेत. आता ह्याच्या थोड्या मोठ्या मोठ्या फोडी मी करून घेणार आहे मेथंब्यासाठी. तुम्हाला मोठ्या फोडी आवडत नसतील, तुम्ही छोट्या छोट्या केल्यात तरी चालतील. आता ही जी बाठ असते ती आपण फेकून द्यायची नाही. फोडणीचं वरण जेव्हा करतो त्याच्यामध्ये ही बाठ सोडून द्यायची, गूळ घालायचा, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान उकळी येऊ द्यायची. अप्रतिम स्वादाचं वरण आपलं तयार होतं. तुम्ही बघू शकता इतक्या मोठ्या मोठ्या फोडी मी इथे करून घेतल्या आहेत. मोठ्या फोडी छान लागतात मेथंब्यामध्ये. ही बाठ मी फेकून देणार नाही आहे, हिचं मी वरण करणार आहे. तेही मी रेसिपी तुम्हाला दाखवीन वरणाची. बघू शकता अशा मोठ्या मोठ्या फोडी मी केल्या आहे. एका बाजूला आता मी पॅन ठेवलं होतं गरम करत, त्याच्यामध्ये तेल, थोडे मोहरी दाणे. तेल तापलं आहे, मोहरी छान तडतडते. आता लगेचच त्यात मेथी दाणे घालून परतून घेणार आहे. अगदी 1 मिनिट परतायचं, जास्त नाही, त्यापेक्षा कमी परतलं तरी चालेल. लगेचच त्यात मी मोहरीची डाळही ॲड करणार आहे. तीसुद्धा अगदी 2 ते 3 सेकंदच परतायची. करपायला नको आपली फोडणी. करपलेली फोडणी पदार्थाला अजिबात चवदार लागत नाही. एकच अगदी 1 ते 2 सेकंद फक्त परतून घ्यायची आहे मोहरीची डाळ. लगेचच त्यात हिंग घालायचा आहे. मेथी दाण्यांचा खूप खमंग सुवास सुटला आहे. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. हिंग पण छान परतून घ्यायचा तेलामध्ये. आता लगेचच आपण कैरीच्या फोडी ह्यात ॲड करायच्या आणि छान परतून घ्यायच्या आहे त्या. थोडासा लगेच कलर चेंज होतो, खूप जास्ती नाही पण अगदी थोडासा कलर बदलतो. अगदी 1-2 मिनिट परतत राहिलं की. Methamba असा खूप दिवस टिकणारा पदार्थ नाही आहे, तो ताजा ताजा करूनच खावा असं माझं स्वतःचं मत आहे. बाहेर 2 ते 3 दिवस राहतो आणि फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस. कुठे प्रवासात घेऊन जायला आपल्याला छान आहे Methamba. चटपटीत चवीचा, गोड, आंबट, तिखट, कडू.
सगळी चव त्यामध्ये असते. आरोग्याच्या दृष्टीनेही छान आहे मेथंबा, तुम्ही नक्की करून खा. मिठाने लवकर मऊ व्हायला मदत होते कैरी. आता लगेचच मी हळद आणि तिखट ॲड करणार आहे. तिखट मी भरपूर वेळा थोडंसं तरी फोडणीत टाकते आणि परतून घेते, म्हणजे त्या तिखटाचा कच्चेपणा राहत नाही. तुम्हाला अगदीच फोडणीत नसेल घालायचं तर तुम्ही भाजीच्या अशा 2-4 फोडी टाकून त्यावर तिखट टाकून ते परतून घ्यायचं. त्या तिखटाचा स्वाद आणि त्याचा रंग भाजीला अप्रतिम येतो. करून बघा, तुम्हाला नक्की फरक लक्षात येईल दोन्हींमधला. किती छान कलर दिसतोय बघू शकता. आता इथे कैरी शिजण्यासाठी मी अर्ध फुलपात्र भरून पाणी घेणार आहे, कारण माझी कैरी थोडीशी कडक आहे, त्यामुळे मला तेवढं पाणी लागेल. झाकण ठेवूनच कैरी मौसूद शिजवून घ्यायची आहे. मौसूद कैरी शिजल्यानंतरच आपण त्यामध्ये गूळ ॲड करणार आहोत, कारण जर अर्धवट कच्ची राहिलेली कैरी असेल आणि त्यात गूळ आपण जर घातला तर ते असं चिवट किंवा कडक कैरी पुन्हा होऊ शकते. त्यामुळे संपूर्ण शिजल्यानंतरच आपण त्यामध्ये गूळ घालणार आहे. कलर तुम्ही बघू शकता, तेलात थोडंसं तिखट परतलं ना की खूप सुंदर कलर येतो भाजीला. काश्मीरी रेड चिलीनी तर येतोच भाजीला छान कलर. मधून मधून चेक करत राहायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की मेथंबा करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली की नाही मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. बघू शकता आपली कैरी थोडीशी शिजली आहे, रंग थोडा बदलला आहे, ट्रान्सपरंट दिसायला लागली आहे. 90% कुक झाली आहे, पण मी अजून 2 ते 3 मिनिट त्यावर झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेणार आहे. म्हणजे आपली मौसूद कैरी शिजली की तो मेथंबा छान एकजीव होतो आणि चव अप्रतिम येते त्याला. सारखं चेक करत राहायचं आहे मध्ये मध्ये. छान शिजली आपली कैरी. आता ह्या स्टेजला लगेचच आपण गूळ घालणार आहोत सगळा. एवढा गूळ पुरेसा आहे, कारण की ह्या कैरीचा आंबटपणा खूप जास्ती नसतो, त्यामुळे मस्त रसरशीत आपला मेथंबा तयार होईल. खूप दाटसर आपण गॅसवर असताना करायचं नाही, कारण की कसं असतं की थंड झालं की गूळ असा दाटसर होत जातो, त्यामुळे अशी रसरशीत कन्सिस्टन्सी जेव्हा असते तोपर्यंतच आपल्याला त्याला शिजवायचं आहे. आता अगदी 2 ते 3 मिनिट मी सणसणीत वाफ येऊ देणार आहे. बघू शकता किती सुंदर कलर आला आहे आणि हिंग आणि मेथी दाण्यांचा इतका अप्रतिम सुवास दरवळतोय. तुम्ही बघू शकता छान रसरशीत आपला मेथंबा तयार झाला आहे. कैरीच्या फोडीसुद्धा मौसूद छान शिजलेल्या तशाच दिसत आहेत, म्हणूनच नेहमी शेवटी गूळ घालायचा कैरीच्या फोडी पूर्ण शिजल्यानंतरच. आता बस या स्टेजला आपण गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल. आपला मेथंबा तयार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपी, तोपर्यंत बाय.